नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझा अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आहे पिसावरे, तालुका bhor, जिल्हा पुणे या गावामध्ये आणि हे गाव विशेष प्रसिद्ध आहे ते म्हणजे स्वराज्याच्या कार्यामध्ये ज्यांनी मोलाचा कार्यभार उचलला हे bandal deshmukh यांचं मूळ गाव आहे. आणि या ठिकाणी krushnaji bandal, dipau bandal, त्याचबरोबर baji bandal आणि rayaji bandal यांच्या समाधी आहेत. तर आज आपण त्या पाहणार आहोत आणि त्यांचं इतिहासातील महत्त्व काय, त्या bandal deshmukh घराण्याचं इत्यंभूत कार्य काय होतं हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात या समाध्या आणि त्यांचं दर्शन घेऊयात. ही जी माझ्या मागे आहे ती आहे krushnaji bandal यांची samadhi आणि bandal या घराण्याचे मूळ संस्थापक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या समाधीचं हे जोतं आहेत आणि जोत्याच्या वर सर्व तीन बाजूनी बांधकाम आहे आणि पुढं समोर प्रवेशद्वारासाठी जागा ठेवलेली आहे. बहुधा वरचा जो भाग आहे तो बांधायचा राहून गेला असेल काही कारणानिमित्त, तर आपण आता या ठिकाणी प्रवेश करूयात. ही जी शिवपिंड आणि नंदी आहे तो नजीकच्या काळामध्येच बसवला गेलेला असावा, कारण या ठिकाणी पूर्ण जोतं बांधलेलं आहे आणि जोत्यामध्ये मधला भाग तसाच राहून गेलेला आहे. मात्र या ठिकाणी एक पिंपळा झाड वाढले आणि भविष्यात ते धोकादायक ठरेल. krushnaji bandalांचं कार्य खूप प्रखर आहे आणि खूप मोठं आहे. krushnaji bandal हे खूप करारी होते. एक वेळ अशी आलेली होती की शहाजीराजे या निजामशाहीचे रखवाले होते आणि त्याच काळामध्ये dadoji konddev हे या ठिकाणी असलेल्या कोंढाणा किल्ल्याचे सुभेदार देखील होते. dadoji konddev आणि krushnaji bandal यांचं कधीही जमलं नाही. तर एकेवेळी ज्यावेळेस दादोजी कोंडदेवांनी आपले काही सरदार आणि काही सैन्य krushnaji bandalांकडे पाठवले, त्यांच्याबरोबर युद्धाचा प्रसंग आला, त्यावेळेस कृष्णाजी बांदलांनी प्रथमतः त्यांचा खूप समाचार घेतला आणि त्यांनी संपूर्ण जे सैन्य होतं या दादोजी कोंडदेवांचं त्यांचा पराभव केला. आणि एवढंच करून ते थांबले नाही, तर दादोजी कोंडदेवांच्या सैन्याचे जे घोडे होते त्यांच्या शेपट्या कापल्या आणि भुंड करून त्यांना परत पाठवले. असे हे करारीपण त्यांच्यामध्ये नसानसात भिनलेलं होतं. तर असे हे कृष्णाजी बांदल त्यांना फसवण्यात आलं. त्यांची आणि kanhoji jedhe यांची देखील दुश्मनी होती. कारण काय होतं तर याच ठिकाणी कारी हे गाव जेध्यांचं आहे आणि हे गाव जे आहे ते बांदलांचं आहे. तर या ठिकाणी त्यांची सीमारेषा जी होती त्याच्यावरून नेहमी यांच्यामध्ये भांडणं होत असत. मात्र एवढं असून देखील भविष्यामध्ये काही वर्षांनी त्यांच्यामध्ये ममत्व आलं आणि हे सर्वजण स्वराज्यासाठी एकत्र आले. तर कृष्णाजी बांदलांच्या सोबत एक प्रसंग घडला, तो खूप वाईट, कारण त्या कारणामुळंच त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांना दादाजी कोंडदेवांनी बेलभंडाऱ्याचा शब्द देऊन त्यांना कोंढाण्यावरती बोलवून घेतलं, मध्यस्थी केली kanhoji jedhe यांनी. तर त्यावेळेस त्यांच्या विश्वास ठेवून कृष्णाजी बांदल हे कोंढाण्याच्या किल्ल्यावरती गेले होते, म्हणजे कोंढाणा किल्ल्यावर गेले. मात्र दादोजी कोंडदेवांनी शब्द पाळलेला नाही आणि त्यांनी कृष्णाजी बांदल यांचा चौरंग केला, म्हणजे हात आणि पाय दोन्ही छाटले. त्याच्यामुळं काही वर्षांमध्येच त्यांचा मृत्यू झाला. कृष्णाजी बांदल खूपच करारे होते आणि ज्यावेळेस त्यांचा चौरंग करण्यात आला तिथपासून एका वर्षाच्या आत बहुधा त्यांचा मृत्यू झाला असावा. तिथून पुढं त्यांच्या कार्याचा उल्लेख येत नाही. तिथून पुढं dipau bandal त्यांच्या पत्नीचा उल्लेख येतो. त्यांच्याबद्दल दुसरी एक गोष्ट सांगितली जाते ती अशी की rohida किल्ला जो आहे त्या किल्ल्याचे मुख्य हे बांदल होते आणि त्या ठिकाणी ते आणि त्यांचे जे सेवक होते किंवा दिवाण होते ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे. तर ज्या काळामध्ये shivaji महाराजांनी त्यांना आमच्या स्वराज्यात या सहकार्य करा सांगितलं त्यावेळेस कृष्णाजी बांदल यांनी त्यांना विरोध केला आणि तुम्ही उद्या येणार असाल तर आजच या, आमच्याबरोबर लढाई करा असं त्यांनी म्हटलं. हे shivaji महाराजांना खूप लागलं आणि ते या ठिकाणी आले आणि rohida किल्ला सर केला. मात्र त्याचवेळी लढाई करतानाच कृष्णाजी बांदलांचा मृत्यू झाला. ही एक हकीकत त्यांच्याविषयी सांगितली जाते कृष्णाजी बांदलांच्या विषयी. मात्र ही हकीकत चुकीची असावी, कारण अठराशे छप्पन्नमध्ये ज्यावेळेस जावळीच्या स्वारीच्या वेळेस shivaji महाराजांच्या बरोबरच बांदल होते आणि त्यांच्यापूर्वी आठ वर्ष हे बांदल शिवछत्रपतींच्या बरोबर एकत्र असल्याचा उल्लेख, याच्यामुळं कदाचित रोहिड्याचा जो प्रसंग सांगितला जातो तो चूक असेल. हे सर्व त्यांच्या जो बांदलांचा करारनामा आहे, तक्रीर आहे, त्याच्यावरून आधी जेद्यांची शकावली याच्यावरून ही सगळी माहिती आपल्याला प्राप्त होते. ही पाठीमागे दिसते ती जी समाधी आहे ती कृष्णाजी बांदल यांच्या पत्नी dipau bandal यांची आहे. आणि dipau bandal ज्या होत्या त्या नाईक निंबाळकर घराण्यातील त्या एक कर्त्या स्त्री होत्या. बांदल देशमुखांशी त्यांचे लग्न झाले आणि त्या या ठिकाणी आल्या. dipau bandal देखील अत्यंत करारी स्त्री होत्या. मुधोजी raje दुसरे, त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा. त्यांच्या मुलीचं नाव सईबाई आणि त्यांच्या मुलाचं नाव बजाजी नाईक निंबाळकर. त्यांना आणखी दोन मुलं होती, त्यांचं नाव साबाजी निंबाळकर आणि त्या साबाजी निंबाळकर यांची जी कन्या होती त्या याच dipau bandal.
krushnaji बांदलांचा चौरंग केला, त्यानंतर या पिसावरे गावातील जे बांदल होते त्याच्यामध्ये खूप भीती दाटली आणि त्यामुळं या ठिकाणाहून बरेचसे बांदल deshmukh हे दुसरीकडे स्थलांतरित झाले. कारण भीती एकच होती की कदाचित आपल्याला देखील या ठिकाणी कृष्णाजी बांदल देशमुखांचा जी परिस्थिती झाली त्यांची त्याप्रमाणेच आपलीही होईल, म्हणून या ठिकाणाहून बरेच लोक परागंदा झाले. त्यामध्ये या dipau bandal देखील आपल्या मुलाला baji bandal यांना घेऊन ते आपल्या माहेरी राहू लागल्या. त्यानंतर dipau बांदलांचा विषय येतो तो प्रतापगडाच्या रणसंग्रामामध्ये. प्रतापगडचा रणसंग्राम जो झाला त्यामध्ये dipau bandal या त्वेषानं लढल्या, त्या अगदी त्या ठिकाणी देखील होत्या. त्यांच्यासोबत कदाचित बाजीप्रभू देशपांडे असावेत आणि baji bandal देखील असावेत. त्यानंतर त्यांचा संबंध येतो तो ज्यावेळी shivaji Maharaj Agra भेटीला गेले त्यावेळेस आग्रा भेटीला गेलेले असताना त्यांनी जो इथला कारभार आहे स्वराज्याचा तो जिजाऊ मासाहेबांच्याकडे सोपवला आणि जिजाऊ मासाहेबांना मदत करण्याचं मोलाचं काम केलं असेल तर ते या कृष्णाजी बांदल यांच्या पत्नी dipau bandal यांनी. त्याही प्रसंगी तलवार घेऊन लढाईला दाखल झालेल्या होत्या. इतक्या त्या देखील शूर वीरांगना होत्या. हे जे समाधीस्थळ आहे ते पिसावऱ्यामध्येच आहे. कृष्णाजी बांदलांची जी समाधी आहे त्याच्या शेजारीच असणारं हे एक समाधीस्थळ आहे. ही जी तिसरी समाधी आहे ती आहे baji bandal यांची आणि baji bandal हे जे आहेत ते krushnaji bandal आणि dipau bandal यांचे पुत्र. तर त्यांचा इतिहास देखील खूप प्रसिद्ध आहे. त्यांचा इतिहास जो आहे तो शहाजीराजांच्या काळामध्ये येतो. तर शहाजीराजे जे होते त्यांना एका युद्धामध्ये ज्यावेळेस साबाजी निंबाळकर हे मदत करत होते त्याचवेळेस या यो वीर योद्ध्याची त्यांना चुणूक भेटली. तर ते युद्धामध्ये खूप मोठा पराक्रम गाजवला. त्याचवेळेस त्यांना कळलं की हे जे आहेत ते baji bandal जे आहेत ते कृष्णाजी बांदलांचे पुत्र आहेत. त्यांना अभय देऊन आपल्या कार्यामध्ये सामील होण्यास सांगितलं. baji bandal हे शहाजीराजांच्याकडे गेले, त्यानंतर shivaji महाराजांच्याकडे गेले. जी पुरंदरची लढाई जी सुरुवातीची फतेखानाबरोबर जी झालेली लढाई होती त्यामध्ये तीन बाजी लढले. त्यामध्ये बाजी पासलकर, बाजी जेधे आणि baji bandal असे तिघं लढले. त्यामध्ये बाजी पासलकरांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर ज्यावेळेस अठराशे छप्पनच्या काळामध्ये प्रतापगडचा रणसंग्राम झाला त्या काळात देखील baji bandal हे त्या ठिकाणी होते आणि अठराशे छप्पनच्या लढाईनंतर त्यांचा कुठेच उल्लेख येत नाही, त्याच्यामुळे कदाचित ते अठराशे छप्पनच्या लढाईमध्ये मारले गेले असावे. तर असं हे त्यांचं समाधीस्थळ आहे. हे जे समाधीस्थळ आहे ते rayaji bandal यांचं सांगण्यात येतं. rayaji bandal कोण, तर जे baji bandal होते त्यांचे हे पुत्र. तर हे देखील खूप प्रसिद्ध होते. आपण पन्हाळ्याचा जो रणसंग्राम पाहतो त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे लढले, त्यांच्यासोबत जवळजवळ तीनशे मावळे हे बांदलांचेच होते आणि त्यांच्याबरोबर rayaji bandal हे देखील होते. तर rayaji bandal आणि koyaji bandal हे त्या काळामध्ये त्या शिवछत्रपतींच्या बरोबर विशाळगडावर गेले आणि जो बाजीप्रभूंनी रणसंग्राम केला घोडखिंडीमध्ये त्याला तर तोडच नाही. त्यानंतर rayaji बांदलांचा उल्लेख खूप ठिकाणी येतो. अगदी काही जणांचं मत आहे की घोडखिंडीतच त्यांचा मृत्यू झाला, पण तसं नाही. तर त्यानंतर देखील शिवकार्यामध्ये rayaji bandal हे हिरिरीने सहभागी झाल्याचे आपल्याला समजून येतं. सुरतेच्या लुटीमध्ये देखील ते सह सहभागी होते. त्यासोबत सोळाशे त्रेसष्टमध्ये पुण्यामध्ये लाल महालामध्ये छापा घालून शाहिस्तेखानाची त्यांनी फजिती केली shivaji महाराजांनी, त्यामध्ये देखील rayaji bandal आणि koyaji bandal बंधू होते. बऱ्याच ठिकाणी त्यांचा उल्लेख येतो आणि असे हे rayaji bandal हे देखील कृष्णाजी बांदलांसारखेच खूप असे करारी होते. ही देखील एक अनामिक अशी समाधी आहे, परंतु या सगळ्यांची रचना बघून ही देखील कोणातरी एखाद्या मातब्बर सरदाराची किंवा मातब्बर deshmukh बांदलांचीच असावी. या ठिकाणी ह्या मुख्य समाध्या पाहून आपण पुढे ज्यावेळेस प्रवेश करतो त्या ठिकाणी देखील बऱ्याचशा समाध्या विखुरलेल्या आहेत. या bandal deshmukh यांच्याच बंधू आणि मुलं असतील त्यांच्याच ह्या भविष्यामध्ये निर्माण केलेल्या या समाध्या असाव्यात. हे सर्व आपण ज्यावेळेस समाध्यांचं दर्शन घेतो त्यावेळेस एक बाब जाणवते की प्रत्येक समाधीला जोता आहे, त्याच्याबरोबर तीन बाजूंनी बांधकाम केलेलं आहे आणि समोरून आत जाण्यासाठी प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वारे आहेत. मात्र या ठिकाणी कोणत्याही समाधीच्या आतमध्ये कृष्णाजी बांदलांची समाधी सोडली तर बाकी कोणत्याही समाधीमध्ये जे दगड पाहिजेत, ज्यामध्ये पावलाचे ठसे असतात आणि शिवपिंड असते, तर ती कोणत्याही समाधीवरती आपल्याला आढळत नाही. कदाचित काळाच्या ओघामध्ये या ठिकाणी असणारे जे दगड आहेत किंवा जे शिलाखंड आहेत ते काही कारणामुळं पुढं कदाचित पडले असतील. त्यांची रचना बघता कदाचित ते आपल्याला अधिक संयुक्तिक वाटते.
ही जी रचना दिसते ती दिवे लावण्यासाठी रचना आहे. आणि असं म्हटलं जातं की krushnaji bandal यांचा घोडा जो होता शंभूप्रसाद, तर त्यांच्या घोड्याच्या स्मृतिप्रित्यर्थ ही बांधलेली आहेत. तर त्यांची रचना देखील पहा, वाऱ्यानं दिवे विझू नयेत म्हणून ही रचना केलेली आहे. तर अत्यंत सुंदर हे बांधकाम दिसते, रचना दिसते. हे तीन शिलाखंड आपण पाहिले की कदाचित आपल्याला जाणवेल की हे शिलाखंड कदाचित आतल्या ज्या समाधी आहेत त्यामधीलच असावेत, कारण त्यांची रचना देखील खूप सुंदर आहे आणि प्रत्येकावरती शिवपिंड आहे. अत्यंत सुंदर असणाऱ्या समाध्या आणि इतिहास जागवणाऱ्या समाध्या आहेत. आपल्याला त्यांच्यापासून प्रेरणा मिळते. तर प्रत्येकानं या ठिकाणी एकदा नक्कीच भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. अगदी पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भोरपासून सात किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. तुम्ही नक्की या आणि अवश्य एकदा या ठिकाणी भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.